ए, चल जा ना डबा.
हा झाला, एक मिनिट. हा हा धरा. ऐका ना, अ, उशीर झालाय का तुम्हाला लई?
हा हा काय बोलायचंय का?
हा मला नाही का तुम्हाला काहीतरी सांगायचंय.
हा बोल ना मग, सांग ना मग पटकेस.
अ, तुम्ही नाही का बाबा होणार आहेत.
काय बाबा तुला काय हेडफीड लागली का काय?
येडफीड लागलं का म्हणजे?
तुला सांगितलं ना एवढं लवकर आपल्याला बाळ होऊन द्यायचं नाही म्हणून.
एवढं लवकर म्हणजे आता कधी कधी होऊन द्यायचं? आता का चाळीस पन्नासला होऊन द्यायचं का?
तर आता आपल्याकडे आपण सेटल नाहीत काय नाही तर
म्हणजे काय ते जन्मल्या जन्मल्या लगेच म्हणणार आहे का तुम्हाला गाडी पाहिजे, बंगला पाहिजे?
ते नाही ते समजा होईन पण लगेच लगेच आत्ता त्याला हिकसा हे करा सुद्धा पैसे नाहीत, त्याला बारकेचं मोठं करा सुद्धा पैसे नाहीत सध्या.
अहो लोकांना होत नाही तो, आणि आपल्याला एवढं लवकर देवाने दिले तर आपण असं करायचं का?
होईन चार पाच वर्षांनी, त्याचं काय ताव एवढं.
होईन चार पाच वर्षांनी सहज म्हणून जात आहे हो. आ- बे- असं कसं तुम्ही लहान लेकराबद्दल असं बोलू शकता हो?
तुला सांगितलं ना आत्ता आत्ता होऊन द्यायचं नाही. मला बाकीचं काय माहित नाही, तुला मी आत्ता सांगतोय.
अहो
ते अजिबात नाही, ते खाली करून टाक.
कसं असे शब्द तरी तुम्ही कसं बोलू शकता बरं? जर मुलगी झाली आपल्या घरात आली तर लक्ष्मी येईल आपल्या घरात, आपली परिस्थिती पण बदलू शकते ना.
अरे मुलगी आणि मुलगा ह्यात भेदभाव नाही करत, पण कोणचंच नकोय. ते एक काम कर, ते घरातले पैसे घे, मेडिकलला जाऊन गोळी घे आणि खा आणि खाली करून टाक.
अहो तुम्हाला बोलताना तरी काही कसं काय वाटत नाही हो?
नाही काय आवडत तुला सांगितलंय ना, तुला मिनिट सांगतो, ती गोळी घे आणि खाली कर. आणि जर नाही केलं तर तू ये आणि मी या, तुला मिनिट सांगतोय.
अहो आपलं लग्न झालंय, आता लहान लेकराचं तर होणारच ना. तुम्ही असं कसं बोलू शकता बरं?
होईन ना मग एक दोन वर्षांनी,
अजून दोन चार वर्ष वाट बघायची का?
तोपर्यंत टाइम नाही. तुला मी सांगतोय नीट.
अहो आपण दोघं मिळून काम करू ना,
आता तुला ह्या अवस्थेत काम होईन का? तू लागली सांगायला.
अजून एक दीड वर्ष जाईल, त्याच्यानंतर तर होईलच ना.
बरं जाऊन दे, एक काम कर, तुला सांगितलं तेवढं कर, बाकी जास्त नको बोलू. मी येऊस तर त्या गोळ्या आणून गोळ्या खा, मला बाकीचं माहित नाही. आणि तू काय मला कटकट नको आली जाऊ. एक तर तिथं डोक्याला त्रास आणि परत तुझा इथं त्रास.
अहो मी काय सांगते, तुम्ही एकदा ऐकून तरी घ्या.
काय नाही ऐकून फेकून येऊस तर त्या गोळ्या खाऊन घे, मला बाकीचं माहित नाही, कळलं का?
मी लोकांच्या आवडला किती आनंद होतो यार. शी
का की इकडे काय बसली?
असंच अहो बसले.
काय एवढा काय विचार करताय हा? <laughs> हर्षद भाऊ भांडला बिंडला काय?
नाही काय अहो काय भांडणं बिंडणं, मला त्यांचं ना वागणं बोलणंच पटत नाही अजिबात.
अहो त्यात काय एवढं? हा काय भांडणं बिंडणं झाले असतील ना मला सांगा. अहो चुलत भाऊ जरी असलो ना तरी हक्क आहे मला त्याला बोलण्याचा, आणि आमचे संबंध बी चांगले आहेत. तुम्ही एवढी काय काळजी करता त्याची?
हो काय बोलायचं त्यांना, सकाळी सकाळी मी एवढी चांगली खुशखबर दिली त्यांना आणि ते खुशाल मलाच ओरडतात आणि निघून गेले कामाला.
ओरडायचं काय कारण आहे आता एवढी चांग अरे वा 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 वा, अभिनंदन बरं का तुमचं. अच्छा अच्छा, अहो मग हे तर आनंद होण्यासारखी गोष्ट आहे की, त्यात काय नाराज व्हायचं एवढं?
हाय की नाही आनंद होण्याची सारखी बात. मी त्यांना सांगितलं आणि खुशाल मलाच ओरडलेत की आताच नकोय, चाम थांब चार पाच वर्ष. आता काय बोलायचं यांना?
हे असलं कुठं असतंय का? आपण तुम्ही बी सांगायचं ना समजून त्याला, येईन जागेवर, एवढं काय त्यात.
इन जागेवर कशाचं, मला आताच म्हणून गेलेत घरातले पैसे घेऊन जा आणि गोळ्या खाऊन खाली कर.
त्या आईला म्हणजे एवढ्या लांब मजल गेली का याची?
बघा तुम्हीच सांगा आता भाऊजी समजून काय करायचं बरं. मी
नाही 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 पण अहो तुम्ही त्याला नीट बोलायचं किंवा घरच्यांना सांगायचं का, ऐकतच नाही तो अजिबात.
मी बोलले बोलले नाही असं तुम्हाला वाटतं का हो? किती बोलले मी त्यांना सकाळी सकाळी, तरी पण त्यांनी काहीच नाही ऐकलं.
यो पण ना कधी कधी याड्यावानीच करतो, पण तुम्ही नका काळजी करू, मी समजून सांगतो त्याला. नाही तर एक काम करा, कुठे आता तो सांगा, आपण तिकडच जाऊन गाडी घेऊ त्याची.
हा चला, ते आता कामावरच गेलेत.
कामावर गेलाय का तो?
हम्म चला.
बरं चला बरं तुम्ही काय बोलून टाकलेलं बरं. ओ हर्षद भाऊ, लका काय गडबड चालली हा?
इकडे का
यायला लागला आता, गाठभेट घ्यावा का नाही तुमची? हा <laughs> तुम्ही लका नुसती काम करताय काम करताय, आमच्याकडे लक्ष नाही. कमवताय कोणासाठी एवढं?
चालू आहे आता, हाय तर
आखी काय म्हणती?
काय म्हणते? कारण
काय नाही म्हटलं, सांगावं यांना पण खुशखबर.
अख्ख्या गावात गेली खुशखबर.
गावात कशाला,
गावात नाही केली पण मी घरातलाच आहे का नाही तुझ्या?
हाय घरातला
हा कोण आपल्याला चुलत भाऊ तरी म्हणलंय का आतापर्यंत?
नाही, आपलं सगळं सख्यासारखंच आहे.
हा <laughs> तेव्हा आखी मला भेटली रानात, ती काय स्वतःहून बोलली नाही बरं का, तिची काही चूक नाही, पण मी शेवटी चेहरा ओळखतो तुमचं.
हा
मला बारक्या भावागती, ती बी वहिनी असली तरी बहिणी गती, तिच्या चेहऱ्यावर मी ओळखलं काहीतरी झाले. मी विचारलं तर तिने असं सांगितलंय मला. अरे खुशाल का लेकरं होणार आहे आणि तू म्हणते होऊन देऊ नको, गोळ्या खा. हा पटाय तर पाहिजे ना तुला.
मस्त पटत नाही दादा, पण आता मागं मारण्याची काम आहेत, ही इकडची कामं तिकडची कामं, लक्ष द्यायला टाइम आहे का त्याकडं?
अरे लेकरू लेकरू तिला होणार आहे, तुला नाही होणार. तुझे काम चालू दे ना कवर बी.
मग घरची कामं कोण करायचं?
मी ते सगळं बघून काम करू शकते ना.
तिला म्हणलं ना लेकरू होऊन दे वर्ष दोन वर्षांनी, काय प्रॉब्लेम आहे तवा.
हे बघ, वर्षा दोन वर्षांनी होईन तवा होईन किंवा नाही झालं, आता तू असं का वागतोय? अरे ती म्हणजे निसर्गाची देणगी आहे, लग्न झाल्यावर पोरं होतातच, त्यात तुम्ही कशाला आडकाठी करताय?
हा, बरोबर आहे दादा, पण बस मला वाटतंय फक्त एवढंच की आता सध्याच्या काळाला सेटल नाही, काय नाही, काय नाही, पैसे नाहीत, पाणी नाही, काय नाही.
सेटल कोण आहे या जगात? अरे श्रीमंत माणसं सुद्धा पोटाला खायला नाही पण धावपळ करत असतात. अरे पैसा आला म्हणजे सेटल नाही, तुमची बुद्धी जागेवाली म्हणजे तुम्ही सेटल झाला.
अरे पण ते बाळाचा खर्च पाणी करायला तर पैसा पाहिजे ना थोडाफार का ना.
पण मला सांगा, ते काय बाळ लगेच आले आले त्यांना घर गाडी बंगला मागणार आहे का?
ये बघ, तिला जास्त कळते पण राव तू माझा भाऊ असून तुला कळा ना. बाळ काय तुला लगेच म्हणणार आहे का मला कार आण, मला गाडी आण, मला ऍडमिशन घे? आणि ती शेवटी आई येईल का, तिला कळतंय सगळं.
जन्माला घालायपर्यंत जो खर्च आहे ना तोच खर्चाला पैसे नाहीत माझ्याकडे.
अरे आणि खर्चाची गोष्ट करतोय ना तू, असं काय लागतंय रे खर्चाला? सरकारी दवाखान्यात सगळं होतंय, काय रे तुम्हाला खाजगी दवाखान्यात पाहिजे रे? हा एवढं दिलंय का सगळं सरकारने सुविधा दिल्यात, आज देवाने तुम्हाला मूलबाळ दिले आणि तू गोळ्या खाऊन खाली कर म्हणतो तिला.
बरं चुकीचं काय बोललं दादा?
अरे चुकीचं काय याडपाटा लोकांना होत नाही आणि तुम्हाला होते तर तुम्हाला असले उद्योग सुचतात वय. आणि समजा तुम्ही गोळ्या घेतल्या, ट्रीटमेंट घेतल्या, त्याच्यामुळे उद्या परिणाम काय झाला त्या बाळावर मग, किंवा समजा झालंच नाही मग काय करता रे?
असं कसं होईन? होईन ना दहा पाच वर्षांनी होईन कधीतरी.
अरे दहा पाच वर्षांनी त्या गोळ्यांचा इफेक्ट राहतो, तुमचं शरीर साथ देणार आहे का? निसर्गाने एक वय दिले, त्या वयात तुम्ही आईबाप झाले पाहिजे का काठीवाले करता आईबाप? अरे योग्य वयात योग्य गोष्टी झालेल्याच चांगल्या असतात. आणि हे बघ, ती शेवटी आई होणार आहे, तिला वाटत नसेल का मी आई व्हावा, का तुला वाटत नाही मी बाप व्हावा?
मस्त वाटतं दादा, पण आता काय करणार.
मग असं तिचं मन मारू नको. अरे संसार म्हणजे एकमेकांची मन जपणं यालाच संसार म्हणतात. तुझं एकट्याचं नाही चालणार आता, तिचं बी मत विचारात घ्यायला लागेल. <laughs> आणि आता एवढी आनंदाची बातमी आहे, जरा हसा, तोंड नीट करा.
बरं
हा
चालतंय, माझं चुकलं दादा, मी काय करतो एवढं काम करतो आणि येतो मग घरी.
हा हा आणि हे बघ, काय कमी जास्त लागलं तर मी ये.
आहे ना, काय काय प्रॉब्लेम नाही, एवढं भरतो खत मी, येतो घरी.
हा
तुझा घरी आलो मी दहा पंधरा मिनिटात
आणि एवढी चांगली बातमी सांगितली, जरा फिराय बिराय घेऊन जा आज तिला.
जातो ना मग आता खत येतो दहा पंधरा मिनिटात उरकून आलो मी. पुढं तर चला तुम्ही, आलोच मी.
हा मोकार चिकटपणा करू नका, आणि येताना गोडधोड घेऊन या आम्हाला, जिलबी फिलबी काहीतरी.
नाही नाही चालतं, येतो घेऊन.
येऊ का मग?
हा हो, पुढं आलोच मी.
चला. हा.